Maharashtra तील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ म्हणून संबोधले जाणारे एक पत्रकार निखिल वागळे यांनी नुकतीच मॅक्स महाराष्ट्राला मुलाखत दिलेली आहे. या मॅक्स महाराष्ट्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी अनेक गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांच्यावर केलेले आहेत. प्रथमतः मी निखिल वागळे सरांच्या सडेतोड, निर्भीड परंतु भ्रमनिर्माण करणाऱ्या विद्वत्तेला सलाम करतो. प्रकाश आंबेडकर बाबतीत बोलताना निखिल वागळे हे आंबेडकर घराण्याशी माझा जिव्हाळ्याचा संबंध आहे हे सांगतात, परंतु जिव्हाळ्याचा संबंध आहे संबंध आहे म्हणत म्हणत ते प्रकाश आंबेडकर आणि आंबेडकर घराण्याची इज्जत पण काढतात. प्रकाश आंबेडकरांशी माझा कोणताही राजकीय वाद नाही हे ते पुन्हा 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 व्हिडिओमध्ये बोलतात. पत्रकार म्हणून सत्य सांगणे हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी कर्तव्य पार पाडत आहे अशी त्यांची भूमिका आहे. परंतु जेव्हा तो व्हिडिओ आपण काळजीपूर्वक पाहतो तेव्हा आपल्या हे लक्षात येतं की ते एक निर्भीड आणि निपक्ष पत्रकार म्हणून आपली भूमिका मांडत नाही, तर ते कोणत्या तरी एका पक्षाचे प्रवक्ता म्हणून तिथे बसलेले आहेत असं भासतं. का बरं असं यांच्याबद्दल आतापर्यंत भासलं नव्हतं, आताच का भासतंय, याचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. निखिल वागळे सरांनी यापूर्वी 3-4 व्हिडिओ वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांच्या समर्थनार्थ केलेले आहेत. या व्हिडिओमध्ये प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचं तोंड भरून कौतुक निखिल वागळे यांनी केलेलं आहे. एवढंच नव्हे तर जर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला सत्तेत यायचं असेल तर वंचित शिवाय पर्याय नाही अशी भूमिका सुद्धा त्यांनी मांडलेली आहे. या त्यांच्या व्हिडिओमुळे एक निखिल वागळे यांच्याबद्दल आंबेडकरी समूहामध्ये त्यांच्याबद्दल एक विश्वासार्हता निर्माण झालेली आहे. याच विश्वासार्हतेचा फायदा घेऊन आता ते आंबेडकरी समूहामध्ये प्रकाश आंबेडकरांविषयी भ्रम निर्माण करताना दिसतात. निखिल वागळे यांचा सगळ्यात मोठा आरोप म्हणजे प्रकाश आंबेडकर हे भाजपाचे हस्तक आहेत. हा त्यांनी स्पष्टपणे हा आरोप केलेला आहे की प्रकाश आंबेडकरांना काँग्रेसबरोबर युतीच करायची नाही. ते वारंवार म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांना प्रकाश आंबेडकर भेटतात, त्यांचं नेमकं कशासाठी भेटतात आणि ती सगळी डिलिंग असते, असं सगळं सगळं ते समाजामध्ये एक भाजपाचे हस्तक म्हणून प्रकाश आंबेडकरांना प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतात. बाबासाहेब आंबेडकर हयातीत असताना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांना इंग्रजांचे हस्तक म्हणून अशाच पिलावळींनी संबोधलेलं आहे आणि आताही या पिलावळी पुन्हा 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 कधी कधी त्यांनाही चेव येतो आणि त्यांना ते साक्षात्कार होतो की बाबासाहेब आंबेडकर हे इंग्रजांचे हस्तक होते म्हणण्याचा. तशातलाच हा प्रकार आहे. बाबासाहेब आंबेडकरांना इंग्रजांचा हस्तक म्हणून बदनाम करण्याचा प्रयत्न करत होते, आज बाळासाहेबांना भाजपाचे हस्तक म्हणून हे जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत.
बाबासाहेब आणि बाळासाहेब यांच्यामध्ये फरक करण्याचा प्रयत्न करतायत. महाविकास आघाडीने प्रकाश आंबेडकरांना बैठकीचं निमंत्रण दिलं खरं, परंतु बैठक होती 3 वाजता आणि निमंत्रण दिलं 1 वाजता. 1 वाजता प्रकाश आंबेडकर ज्या शहरामध्ये बैठक आहे त्या शहरात आहेत की नाही याचाही विचार त्यांनी केला नाही. कदाचित प्रकाश आंबेडकर त्यावेळी सोलापुरात किंवा अकोल्यात किंवा Maharashtra तल्या इतर कोणत्या तरी शहरात असण्याची शक्यताही आहे, कारण त्यांचं सध्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बिझी शेड्यूल आहे. असं असताना सुद्धा घाईघाईमध्ये, म्हणजे प्रकाश आंबेडकरांना वेळ मिळूच नये अशा सिस्टीममध्ये, अशा परिस्थितीमध्ये बैठकीचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. हे लक्षात सामान्य माणसाच्या सुद्धा येतं, परंतु ही गोष्ट निखिल वागळेंच्या लक्षात येत नाही. प्रकाश आंबेडकरांना जर काँग्रेसला बैठकीला बोलवायचंच होतं तर ते सन्मानानं बोलवू शकत होते. अगोदरच्या दिवशी प्रकाश आंबेडकरांना बैठकीबद्दल कळवलं जाऊ शकत होतं, परंतु काँग्रेस असेल किंवा वागळे सर असतील यांना प्रकाश आंबेडकरांची उंची नेमकी किती आहे हे समजलेलंच नाही. त्यांना असं वाटतंय की प्रकाश आंबेडकर फारच खुज्या उंचीचे आहेत, नव्हे तर त्यांना ते दाखवायचे आहेत आणि म्हणून प्रकाश आंबेडकर कसे पळत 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 आमच्या बैठकीला आले घाई घाईनं कटोरा घेऊन आल्यासारखं, असं त्यांना दाखवण्याचा हा त्या बैठकीतला प्रयत्न होता. तो प्रयत्न प्रकाश आंबेडकरांनी हाणून पाडलेला आहे, हे निखिल वागळेंनी लक्षात घ्यावं. आदरणीय वागळे सर प्रकाश आंबेडकरांच्या होत असलेल्या लाखोंच्या सभेंवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. ते म्हणतात की एवढे लोक कसे जमतात, हा एवढा खर्च कसा होतो? परंतु वागळे सरांना हे माहीतच नाही, किंबहुना माहीत असूनही ते वेड्याचं सोंग घेतात असं मला वाटतं की बाबासाहेब आंबेडकर असताना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या सभेला लोक जे येत होते ते बाबासाहेब आंबेडकरांना सभेचा खर्च देण्याचा प्रयत्न करत होते, आंबेडकरी चळवळीला योगदान देण्याचं काम करत होते आणि त्यासाठी त्या सभेच्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना थैली भेट द्यायची. ती काय रिकामी थैली नव्हती, ती पैशानं भरलेली थैली असायची. तीच पद्धत प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत आज Maharashtra मध्ये दिसून येत आहे. प्रकाश आंबेडकरांची सभा लोक वर्गणीतूनच होते, पक्षाचा फंड जसं इतर पक्ष देतात कार्यकर्त्यांना तसं वंचित बहुजन आघाडीमध्ये नाही. प्रकाश आंबेडकरांची सभा स्टेज असेल, प्रचार असेल, कोणतंही काम असो वंचितचं, ते जनतेच्या पैशातून, आंबेडकरी समूहाच्या पैशातून, वर्गणीतून निर्माण होतं. जे काही लोक जमा होत आहेत ते गाड्या घोड्या त्यांना पुरवून, त्यांना पैसे देऊन किंवा त्यांना खाद्य पुरवणे, बाटली देणे, हे जे काय भानगडी आहेत इतर पक्ष करतात, ती कोणत्याही भानगडी वंचितचे कार्यकर्ते करत नाहीत. वंचितकडे जो जनाधार आहे तो वंचित समूहाचाच आहे आणि वंचित समूहामध्ये पोटाचा जरी प्रश्न असला तरी त्यांच्यामध्ये स्वाभिमान जागृत करण्याचं काम बाळासाहेबांनी केलेलं असल्यामुळे ते आपल्या घरची चटणी भाकरी बांधून सोबत आणतात आणि बाळासाहेबांच्या सभेला हजेरी लावतात. तुम्हीच यापूर्वी जो एक व्हिडिओ केलेला आहे त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा जनाधार किंवा वंचित बहुजन आघाडीकडे 60% मतं असल्याचं म्हटलेलं आहे आणि आता तुम्ही असं म्हणत आहात की वंचित बहुजन आघाडीकडे फक्त आणि फक्त 4%च मतं आहेत. तुम्हालाच हा मतांच्या आकडेवारीचा साक्षात्कार नव्यानं का झाला हे मात्र माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला कळत नाहीये. कदाचित मला त्यामुळे तुमच्यावरच शंका येते की तुम्ही तर आता भाजपाच्या हस्तक झालेला नाहीत ना. प्रकाश आंबेडकरांना जर इंडियामध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये जायचं असेल तर प्रकाश आंबेडकरांनी स्वतः इंडिया आघाडीला पत्र लिहायला पाहिजे होतं असं निखिल वागळे यांना वाटतं. प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या कोणत्या हस्तकाला किंवा त्यांच्या कोणत्या पदाधिकाऱ्याला पत्र लिहायला लावलं नाही पाहिजे, त्यांनी स्वतःला पत्र लिहायला पाहिजे होतं असं त्यांना वाटतं. वागळे सर, प्रकाश आंबेडकरांनी जसं महाविकास आघाडीला पत्र लिहावं असं तुम्हाला वाटतं, तसंच आम्हाला पण वाटतं की प्रकाश आंबेडकरांना काँग्रेसच्या आकांनी, त्यांच्या अध्यक्षांनी, त्यांच्या राष्ट्रीय लेवलच्या नेत्यांनी पत्र लिहिलं पाहिजे आणि सन्मानानं बैठकीला बोलवलं पाहिजे. परंतु ही जी भावना आहे ही तुम्हाला दिसत नाही. प्रकाश आंबेडकरांना जर सन्मानाने तुम्ही बोलवलं तर प्रकाश आंबेडकरांना काही अडचण नाही, परंतु प्रकाश आंबेडकरांना सन्मानानं महाविकास आघाडी बोलवत नाही ही मोठी अडचण आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की काँग्रेसचं प्रेम प्रकाश आंबेडकरांना नाही आणि प्रकाश आंबेडकरांबद्दल सुद्धा काँग्रेसला प्रेम नाही. परंतु प्रकाश आंबेडकरांची भूमिका ही आहे की मोदीला हरवलं पाहिजे आणि मोदीला हरवायचं असेल तर सर्व मोदीच्या विरोधकांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येताना किमान समान कार्यक्रमावरती आम्ही येऊन मोदींना हरवण्यासाठी एकत्र ताकद झाली पाहिजे आणि मोदीचा हा भस्मासूर संपवला पाहिजे. परंतु तुम्हाला असं वाटतं की नाही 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 नाही, जर काँग्रेसचं प्रेम प्रकाश आंबेडकरांना असेल तर प्रकाश आंबेडकरांनी त्यांची गळा भेट घेतली पाहिजे. असं होत नसतं, गरज दोन्ही बाजूंना लागते.
एकाच बाजूला नव्हे, गरज प्रकाश आंबेडकरांना काँग्रेसच्या साथीची आहे, तशीच काँग्रेसला सुद्धा प्रकाश आंबेडकरांच्या साथीची गरज वाटत असेल तर त्यांना सुद्धा दोन पाऊल मागे यावं लागेल. दोन पाऊल प्रकाश आंबेडकर सुद्धा माग सातत्यानं येण्याचं सांगत आहेत की आम्ही दोन पाऊल मागे यायला तयार आहोत. तुम्ही वारंवार म्हणताय की 12 जागा मागितल्या, 12 जागा मागितल्या. प्रकाश आंबेडकरांनी 12 जागा मागितल्या नाही, 12 जागा मागितलेल्या नाहीत, पण तुम्ही 12 जागा मागितल्या म्हणता. 12 जागांचा फॉर्म्युला 12 12 12, 4 पक्षांना 12 12 12 हा फॉर्म्युला मांडला. फॉर्म्युला मांडण्यामागचं कारण असं होतं की जेव्हा प्रकाश आंबेडकर फॉर्म्युला मांडतात तेव्हा त्या फॉर्म्युल्यावरती कोणीतरी कोणत्या तरी पक्षाचा महाविकास आघाडीचा माणूस भूमिका मांडेल, परंतु प्रकाश आंबेडकरांच्या या फॉर्म्युल्यावरती कोणत्याही पक्षाच्या किंवा आघाडीच्या माणसानं भूमिका मांडलेली नाही. जर प्रकाश आंबेडकरांना सहभागी करून घ्यायचं होतं तर प्रकाश आंबेडकरांनी मांडलेला फॉर्म्युला कसा चुकीचा आहे, प्रकाश आंबेडकरांना आम्ही एवढ्या जागा द्यायला तयार आहोत असं कोणत्या तरी वंचितच्या कार्यकर्त्याला बोलवून घेऊन किंवा मीडियावरती किंवा तुमच्यासारख्या का नेत्यांना पत्रकारांच्या मार्फत का होईना, परंतु प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीने निरोप द्यायला हवा होता, परंतु असं काही घडलेलं नाही. आमचं स्पष्ट मत आहे की काय हरकत नाही, आम्ही 12चा फॉर्म्युला मांडला, तुमचा फॉर्म्युला आम्हाला सांगा, असं सातत्यानं प्रकाश आंबेडकर सांगत आहे. 12 जागा मागितल्या आणि तो फायनल आकडा आहे आणि त्या तुम्ही दिल्या आहेत, अशा आविर्भावात तुम्ही हे वागू नका. कारण प्रकाश आंबेडकर हे सातत्यानं म्हणतात की आम्ही आमचं मत मांडण्याचा आम्हाला अधिकार आहे, आम्ही आमचं मत मांडत आहोत, आम्ही आमचा फॉर्म्युला मांडलेला आहे, तुमचा फॉर्म्युला काय आहे ते आम्हाला सांगा, मग आम्हाला पटला तर आम्ही तुमच्यासोबत येऊ. तुम्ही फॉर्म्युलाच सांगत नाही आणि प्रकाश आंबेडकरांना हेकेखोर म्हणता, त्यांचा हेका आणि तुमचा हेका काय आहे ते आता आम्हाला कळलेलं आहे. हेकेखोर कोण आहे तेही आता जनतेला समजलेलं आहे. निखिल वागळे यांनी प्रकाश आंबेडकर हे भाजपाची बी टीम आहे असं म्हटलेलं आहे. आता Maharashtra तल्या जनतेनं भाजपाची बी टीम कोण होतं हे पाहिलेलं आहे. जी बी टीम होती, परंतु आम्ही बी टीम नाही आणि प्रकाश आंबेडकरांवरती बी टीम असल्याचा आरोप करत होते, ते आता भाजपाच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. काका पुतणे कसे भांडत आहेत ते तुम्ही पाहिलेलं आहे. जे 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 कुणी भाजपाचे बी टीम होते ते भाजपाच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत आणि प्रकाश आंबेडकर भाजपाच्या नेत्यांना जेलमध्ये टाकण्याची भाषा करतात. काँग्रेसच्या एकाही नेत्यानं मोदी किंवा शहा यांना आमची जर सत्ता आली तर जेलमध्ये टाकू असं म्हटलेलं नाही, परंतु प्रकाश आंबेडकर हे RSSचे कट्टर विरोधक असल्यामुळे ते स्पष्टपणे म्हणतात की मोदी आणि शहांना आमची जर सत्ता आली तर जेलमध्ये टाकू. का बरं काँग्रेस असं स्पष्टपणे म्हणत नाही की आमची जर सत्ता आली तर आम्ही सुद्धा मोदी आणि शहा यांच्या पापाचं गणित मांडणार आहोत आणि यांना जेलमध्ये टाकणार आहोत. का भीते काँग्रेस मोदी आणि शहांना? का मोदी आणि शहांबद्दल बोलायला हे काँग्रेसचे महामहिम सगळे मोठे जे नेते आहेत ते भीत आहेत? त्याचं कारण असं आहे की ते वारंवार सांगतात प्रकाश आंबेडकर की काँग्रेसचे नेते जर बोलले तर यांना एकच पर्याय आहे, जेल. जेलमध्ये जर जायचं नसेल तर गप्प राहावं लागेल आणि मग गप्प राहण्याचंच जी काय भूमिका आहे ती काँग्रेसने स्वीकारलेली आहे. आणि तुम्ही याचं खापर सुद्धा बाळासाहेबांवर टाकताय. बाळासाहेब आंबेडकर जर बी टीम असते तर हे जे आज काल परवा जाऊन बसलेले आहेत भाजपाच्या मांडीवर, त्यांच्याही अगोदर जाऊन भाजपाची गळाभेट घेऊ शकले असते, परंतु तसं नाहीये. जे भाजपाची बी टीम म्हणून काम करत आहेत तेच मोठमोठ्याने ओरडत आहेत की प्रकाश आंबेडकर हे भाजपाची बी टीम आहे, बी टीम आहे, बी टीम आहे. खरं तर बी टीम तुम्ही जे काय आरोप करतायत किंवा जे काय आरोप केलेले आहेत ते सगळे आरोप जुने आहेत आणि जुन्या आरोपांनाच तुम्ही पुन्हा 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 मांडण्याचा प्रयत्न करत आहात. तुमची ग्लोबल नीती जी आहे ती आता आम्हाला समजलेली आहे आणि त्या ग्लोबल नीतीला आम्ही बळी पडणार नाही. निखिल वागळे यांनी प्रकाश आंबेडकर हे भाजपाची बी टीम आहे असं म्हटलेलं आहे. आता Maharashtra तल्या जनतेनं भाजपाची बी टीम कोण होतं हे पाहिलेलं आहे. जी बी टीम होती, परंतु आम्ही बी टीम नाही आणि प्रकाश आंबेडकरांवरती बी टीम असल्याचा आरोप करत होते, ते आता भाजपाच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. काका पुतणे कसे भांडत आहेत ते तुम्ही पाहिलेलं आहे. जे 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 कुणी भाजपाचे बी टीम होते ते भाजपाच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत आणि प्रकाश आंबेडकर भाजपाच्या नेत्यांना जेलमध्ये टाकण्याची भाषा करत आहेत. काँग्रेसच्या एकाही नेत्यानं मोदी किंवा शहा यांना आमची जर सत्ता आली तर जेलमध्ये टाकू असं म्हटलेलं नाही, परंतु प्रकाश आंबेडकर हे RSSचे कट्टर विरोधक असल्यामुळे ते स्पष्टपणे म्हणतात की मोदी आणि शहांना आमची जर सत्ता आली तर जेलमध्ये टाकू. का बरं काँग्रेस असं स्पष्टपणे म्हणत नाही की आमची जर सत्ता आली तर आम्ही सुद्धा मोदी आणि शहा यांच्या पापाचं गणित मांडणार आहोत आणि यांना जेलमध्ये टाकणार आहोत? का भीते काँग्रेस मोदी आणि शहांना? का मोदी आणि शहांबद्दल बोलायला हे काँग्रेसचे महामहिम सगळे मोठे जे नेते आहेत ते भीत आहेत? त्याचं कारण असं आहे की ते वारंवार सांगतात प्रकाश आंबेडकर की काँग्रेसचे नेते जर बोलले तर यांना एकच पर्याय आहे, जेल. जेलमध्ये जर जायचं नसेल तर गप्प राहावं लागेल आणि मग गप्प राहण्याचंच जी काय भूमिका आहे ती काँग्रेसने स्वीकारलेली आहे. आणि तुम्ही याचं खापर सुद्धा बाळासाहेबांवर टाकताय. बाळासाहेब आंबेडकर जर बी टीम असते तर हे जे आज काल परवा जाऊन बसलेले आहेत भाजपाच्या मांडीवर, त्यांच्याही अगोदर जाऊन भाजपाची गळाभेट घेऊ शकले असते, परंतु तसं नाहीये. जे भाजपाची बी टीम म्हणून काम करत आहेत तेच मोठमोठ्याने ओरडत आहेत की प्रकाश आंबेडकर हे भाजपाची बी टीम आहे, बी टीम आहे, बी टीम आहे. खरं तर बी टीम तुम्ही जे काय आरोप करतायत किंवा जे काय आरोप केलेले आहेत ते सगळे आरोप जुने आहेत आणि जुन्या आरोपांनाच तुम्ही पुन्हा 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 मांडण्याचा प्रयत्न करत आहात. तुमची ग्लोबल नीती जी आहे ती आता आम्हाला समजलेली आहे आणि त्या ग्लोबल नीतीला आम्ही बळी पडणार नाही. प्रकाश आंबेडकर हे VP सिंगांचं सरकार असताना एकदा राज्यसभेवरती खासदार झाले असं निखिल वागळे म्हणतात, परंतु जाणीवपूर्वक ते हे टाळतात की प्रकाश आंबेडकर दोनदा लोकसभेवरती अकोला मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत. का बरं ते दोनदा लोकसभेवर प्रकाश आंबेडकर निवडून गेलेले आहेत हे सांगण्याचं टाळतात? ते पुन्हा असं म्हणतात की प्रकाश आंबेडकर आणि Sujat Ambedkar यांनी माझ्यावरती डूख धरलेला आहे. आता खरं तर तुमच्या या व्हिडिओमधूनच दिसतंय की कोणी कुणावरती डूख धरलेला आहे. का बरं तुम्ही प्रकाश आंबेडकर यांच्यावरती आणि आंबेडकर घराण्यावरती डूख धरलेला आहे? त्याचं उत्तरही तुम्ही काय दिलेलं नाहीये. काय कारण आहे की तुम्ही एवढ्या प्रक्षोभकपणे आणि संतापानं एवढी सगळी भूमिका वंचितच्या विरोधामध्ये मांडत आहात? अगोदर तुम्ही जे जे मांडलेलं आहे त्याच्या एकदम उलट, म्हणजे पूर्वी तुमची जी भूमिका होती ती पूर्वीची होती, आता डायरेक्ट पश्चिमेची झालेली आहे, असं का बरं झालेलं आहे? यासाठी तुम्हीच तर काही नरेंद्र मोदी, कारण नरेंद्र मोदी यासाठी आणतोय तुमच्यापाशी की तुम्ही राष्ट्रीय स्तरावरचे पत्रकार आहात, तर तुमची बोलणी सुद्धा राष्ट्रीय स्तरावरच्या नेत्यावरतीच होणार, देवेंद्र फडणवीसांशी नव्हे. तुम्ही मग नरेंद्र मोदीकडून काही घेतलंय काय अशी शंका येते. कारण प्रकाश आंबेडकरांनी नुसतं जाऊन उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना जर भेटलं तर ते काहीतरी गबाळ घेण्यासाठीच गेलेले आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य तुमच्या तोंडातून येतं. तुम्ही तसं भासवताय जनतेला की नेमकं कशासाठी ते भेट घेत आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून या देशाचा सामान्य नागरिक सुद्धा देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊ शकतो आणि बाळासाहेब आंबेडकर तर एका समूहाचं नेतृत्व करत आहेत. ते जर त्या समूहाच्या प्रश्नाच्या संदर्भाने जर देवेंद्र फडणवीस यांना भेटले तर ते त्या प्रश्नाच्या संदर्भाने नव्हे तर काहीतरी पदरात पाडून घेण्याच्या किंबहुना फक्त पैसेच आणण्यासाठी तिथं गेलेले आहेत असं का बरं तुम्हाला वाटतं? तुम्ही ज्या पद्धतीनं प्रकाश आंबेडकर हे पैशासाठीच लढतायत किंवा पैशासाठीच ते भाजपाबरोबर जातायत या पद्धतीचं वक्तव्य करता, तेव्हा तुम्ही बाळासाहेबांनी पैसे घेतले आणि ते तुम्ही मोजले अशा आविर्भावात बोलताना दिसता.
का बरं तुम्ही अशा एकदम खालच्या स्तरावरचे जे की राजकीय प्लॅटफॉर्मवरून जे लोक आरोप करतात ते तुमच्या तोंडून येत आहेत? मला याचं काही गौड बंगाल कळलेलं नाही. त्याचं कारण असं आहे कदाचित की तुमच्या जी काही विश्वासार्हता आंबेडकर समूहामध्ये आहे तुमच्याबद्दल, त्या विश्वासार्हतेचा फायदा प्रकाश आंबेडकरांच्या राजकीय विरोधकांना घ्यायचा आहे आणि त्यांनी तुम्हाला पुढे केलेलं आहे असं आम्हाला वाटतंय. प्रकाश आंबेडकरांऐवजी काँग्रेसचे नेते असलेले अशोकराव चव्हाण किंवा पृथ्वीराज चव्हाण किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष असलेले शरद पवार जर देवेंद्र फडणवीसांना भेटायला गेले तर ते सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर ऍडजस्टमेंट करायलाच गेले असं तुम्ही म्हणू शकाल का? जर शरद पवार असतील, अशोकराव चव्हाण असतील, पृथ्वीराज चव्हाण असेल किंवा तमाम सगळे काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणता नेता असेल, तो जर देवेंद्र फडणवीसांना भेटल्यानंतर तुम्हाला त्यांच्या भेटीची शंका येत नसेल तर प्रकाश आंबेडकरांच्याच भेटीबद्दल तुम्हाला शंका का येते? म्हणून आता आंबेडकरी समूहाला तुमच्याबद्दलच शंका यायला सुरुवात झालेली आहे. वागळे सर, तुम्ही ज्यांच्यासाठी मेहनत घेताय त्या नेत्यांची Maharashtra त ताकद नाही. Maharashtra त फक्त तीन आणि तीनच नेत्यांची ताकद आहे आणि ते तीन नेते आहेत प्रकाश आंबेडकर, उद्धव ठाकरे आणि पंकजा मुंडे. पंकजा मुंडेंनी सुद्धा आवाज दिला की बिना भांडवलाचे लोक जमा होतात. ठाकरेंनी जरी आवाज दिला तरीही ठाकरेंच्या आवाजानं Maharashtra तला तमाम सैनिक आपल्या भाकरी बांधून ठाकरेंच्या सभेला हजेरी लावतो आणि प्रकाश आंबेडकरांच्या सभेला सुद्धा घरच्या भाकरी खाऊनच लोक हजेरी लावतात. कुणाच्याही दुसऱ्याच्या भाकरी भाजणं आता या समूहानं बंद केलेलं आहे. भाकरी भाजणं तर बंद केलेलंच आहे, पण दुसऱ्याच्या भाकरी खाणं सुद्धा बंद केलेलं आहे. आणि हा स्वाभिमान फक्त आणि फक्त बाळासाहेबांनी आमच्यामध्ये निर्माण केलेला आहे आणि हा स्वाभिमान डिवचण्याचा कार्यक्रम तुम्ही करू नका. तुम्ही जे पुन्हा पुन्हा म्हणताय की प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या वंचित आघाडीचे कार्यकर्ते मला जीवे मारण्याची धमकी देत आहेत, आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला हे माहित आहे की तुम्हाला जीवे मारायची गरज नाही. आम्ही काही नथुराम गोडसेचे वारस नाही, आम्ही बाबासाहेबांच्या आणि बुद्धांच्या विचाराचे वारस आहोत. त्यामुळे तुम्हाला कोणीही जीव मारणार नाही. आमचा शब्द हेच शस्त्र आहेत आणि शब्दांच्या शस्त्रांवर आमचा विश्वास आहे. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. आणि तुम्हाला ती भीती वाटते म्हणून तुम्ही कुणी धमकी द्यायच्या अगोदर म्हणताय की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मला जीवे मारण्याची धमकी देत आहेत. तुम्ही तुमच्या फेसबुक वॉलवरती सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या पोस्ट शेअर करता, त्या शेअर केलेल्या पोस्टमध्ये सुद्धा तुम्हाला जीव कुणी मारल्याचं कोणतीही पोस्ट दिसून आली नाही, आम्ही त्या सुद्धा पाहतोय. परंतु तुमचं हे सगळं जे चाललेलं आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे. तुमचं त्यात भलं हो अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि बाळासाहेबांच्या राजकारणाला सुद्धा आमच्या शुभेच्छा आहेत, तमाम वंचितांच्या शुभेच्छा आहेत. त्या कधीही शुभेच्छा आमच्या कमी पडणार नाहीत. त्या 2024 मध्ये तुम्हाला दिसतील. आणि जो 4%चा तुम्ही फॉर्म्युला सांगताय तर 4 वरती कदाचित 0 सुद्धा पुढे वाढलेला असेल, तो आलेल्या काळामध्ये कळेल बाळासाहेब आंबेडकरांची शक्ती काय आहे ती. आणि जर बाळासाहेब आंबेडकरांची शक्ती नसती तर तुम्ही सुद्धा प्रकाश आंबेडकरांवर आरोप करायला एवढ्या तावातावानं आले नसते. जर बाळासाहेबांची ताकद नसती तर मोदी आणि शहांनी त्यांच्या भाषणात बाळासाहेबांचा उल्लेख केला नसता. जर बाळासाहेबांची ताकद नसती तर चहा प्यायला तुमच्या आकांनी त्यांना बोलवलं नसतं. म्हणून बाळासाहेबांची ताकद आहे की नाही हे आता आंबेडकरी समूहाला कळलेलं आहे. आंबेडकरी समूहाची ताकद म्हणजेच बाळासाहेबांची ताकद आणि बाळासाहेबांची ताकद हीच आंबेडकरी समूहाची ताकद आहे. आता रिपब्लिकन सगळे गुंडाळून एका बकेटमध्ये भरून नदीला नेऊन टाकलेले आहेत. रिपब्लिकन नावाचा कोणताही पक्ष अस्तित्वात राहिलेला नाही. आणि जर आंबेडकरी समूहाची जर ताकद नसती तर प्रत्येक पक्षाला येऊन भाजपाला सुद्धा निळ्या झेंड्याचा दांडा हातात घ्यायची गरज पडली नसती. बाळासाहेबांना काउंटर करण्यासाठी भाजपा सुद्धा कुणाला तरी आपल्या बगलेला उभा करतंय आणि आम्ही सुद्धा निळ्या झेंड्यावाले आमच्याकडे आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही स्पर्धा इतर पक्षांमध्ये सुरू झालेली आहे आणि ही स्पर्धा सुद्धा प्रकाश आंबेडकरांच्या ताकदीमुळे तयार झालेली आहे. हे तुम्हाला कळत नाही असं नाही, तुम्हाला कळतंय, परंतु तुम्ही एड घेऊन पेडगावला जायचा प्रयत्न करत आहात हे आम्हाला कळतंय. म्हणून तुमच्या या सगळ्या कार्याला आमच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.